नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जुनी पेन्शन योजनाबाबतची कार्यपद्धती विहित करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक 27 जून 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक 5 फेब्रुवारी 2024च्या परिपत्रकामधील मुद्दा क्रमांक 6 नुसार भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांच्या प्राण खात्यातील संचित निधी मागवण्याच्या प्रस्तावास राज्य अभिलेख देखभाल अभिकरणाने मंजुरी दिल्यानंतर भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांच्या केंद्र शासनाकडील सेवेतील नियुक्त्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ तसेच भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ, त्याचबरोबर राज्याच्या सेवेतील नियुक्त्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ तसेच भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांच्या मासिक अंशदान व त्यावरील लाभ अशी तपशीलवार माहिती संबंधित कोषागार अधिकारी यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण यांच्याकडून प्राप्त करून घेण्याचे व सदरची माहिती संबंधित आहरण व संवितरण अधिकारी आणि महालेखापाल कार्यालयास उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्याचबरोबर दिनांक 5 फेब्रुवारी 2024च्या परिपत्रकामधील अनुक्रमांक 9 नुसार संबंधित भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभ महालेखापाल कार्यालयाने भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यावर जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्याचबरोबर केंद्र शासनाच्या कार्मिक, लोकतक्रारी आणि सेवानिवृत्ती वेतन मंत्रालयाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाचे दिनांक 13 जुलै 2023मधील परिच्छेद 8A आणि C येथे विहित केल्याप्रमाणे महालेखापाल कार्यालयाने संबंधित भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यावर जमा रकमा व त्यावरील अद्ययावत व्याज आणि अखिल भारतीय सेवा नियम 1955च्या नियम क्रमांक 9 नुसार यथास्थिती पुनर्रचना करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.